अखेर शरद पवार यांच्यापर्यंत जयंत पाटील यांची विनंती विनवणी पोहोचली म्हणायची, कारण गेली अनेक दिवस चर्चेत असणारा प्रदेशाध्यक्षांचा राजीनामा अखेर झालाच आणि त्या जागी कामगार नेते आणि शरद पवारांच्या खास मर्जीतील शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्ष पदावरती नियुक्ती झाली. म्हणजे सहकारातील पाटील गेले आणि माथाडी कामगारांचे नेते शिंदे आले. अतिशय खडतर परिस्थितीत शिंदे यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा आलेली आहे. प्रदेशाध्यक्षपद उपभोगण्यापेक्षा शिंदेंना अधिकची मेहनत करावी लागणार आहे, कारण समोर आहे आव्हानांचा डोंगर ना पार्टीतील दुसऱ्या नेत्यांची फळी. आज याच विषयावरती आपण विस्ताराने आणि सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. सहकार क्षेत्रातील अनुभवी नेता गेला आणि कामगार चळवळीतील नेता आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने प्रदेशाध्यक्ष पदावरती मोठा बदल करत जयंत पाटील यांची विनंती मान्य केली आणि शशिकांत शिंदे यांच्या खांद्यावरती प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. हा बदल फक्त नावापुरता नाहीये, तर तो अनेक राजकीय संकेत देणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर शरद पवार गटाने राज्यभर संघटन पुन्हा उभं करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. जयंत पाटील यांनी हे दायित्व आतापर्यंत सांभाळलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत अपेक्षित कामगिरी झाली नाही आणि प्रदेशाध्यक्ष पदाच्या बदलाची चर्चा सुरू झाली आणि याच पार्श्वभूमीवरती आता पक्षानं नवा चेहरा आणि नव्या ऊर्जेसह संघटन मजबूत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांची निवड केली गेली आहे. शशिकांत शिंदे यांची नवीन इनिंग कशी असेल हे जाणून घेण्याआधी जयंत पाटलांच्या कारकिर्दीचं विश्लेषणही आवश्यक आहे. जयंत पाटील हे सहकार क्षेत्रातील मोठं नाव. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते पवार साहेबांचे अत्यंत जवळचे निष्ठावान सहकारी, कधी अर्थमंत्री तर कधी विरोधी पक्षनेते अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे पार पाडल्या. पण पक्ष फुटल्यानंतर ते केवळ एक शिस्तबद्ध निष्ठावान सैनिक म्हणून उरले. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे त्यांचं महत्त्व म्हणावं तितकं अधोरेखित झालं नाही. शिवाय विधानसभा निवडणुकीत ते अपेक्षित नेतृत्व ते करू शकले नाहीत, हीच गोष्ट त्यांच्या बाजूने गेली नाही. महत्वाची बाब म्हणजे ते प्रदेशाध्यक्ष असतानाही त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा जास्त झाली. कदाचित ते एकमेव प्रदेशाध्यक्ष असावे ज्यांची प्रदेशाध्यक्ष असतानाच पक्ष सोडण्याची चर्चा झाली. पण जयंत पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडलीच नाही. पण आताही ते साथ देतीलच असं कोणीही ठामपणे सांगू शकणार नाही. आता वळूया शशिकांत शिंदे यांच्या नव्या इनिंगकडे. शशिकांत शिंदे हे कामगार चळवळीतील बडं नाव. साताऱ्याच्या कोरेगाव मतदारसंघाचे ते आमदार, मंत्री अशा भूमिका त्यांनी पार पाडलेल्या आहेत, भूषवलेल्या आहेत. 2019ला त्यांचा पराभव झाल्यावर या पराभवाचं दुःख सर्वात जास्त शरद पवारांना झालं होतं, तसं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं देखील होतं. म्हणून आता अतिशय विश्वासातील माणूस शरद पवार यांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी निवडलेला आहे.
कोणतीही जमेची परिस्थिती नसताना देखील शिंदेकडे आलेलं हे प्रदेशाध्यक्षपद तितकीच आव्हानं घेऊन आलेलं आहे. कारण आता समोरचं चित्र वेगळं आहे. पक्ष फाटलेला आहे. विधानसभा निवडणुकीत सर्वात सुमार कामगिरी झालेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. पक्षाची गळती थांबायचं नाव घेत नाहीये आणि शरद पवार यांच्यावरती निष्ठा असून देखील नवा उत्साह नाहीये. शिंदे यांच्यासमोर असणाऱ्या आव्हानांचा विचार केला तर तीन मोठी आव्हानं समोर दिसतात. पहिलं म्हणजे पक्षात पुन्हा ऊर्जा निर्माण करणं. आता ती ऊर्जा कशी आणायची यासाठी शिंदेंना मोठी कसरत करावी लागेल. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे कार्यकर्त्यांना सरकार विरोधात रस्त्यावरती आणणं. राष्ट्रवादी हा जन्मजात सत्तेत असलेला पक्ष, त्यामुळे त्यांना आंदोलनाची आणि जनतेचे प्रश्न हिरिरीने मांडण्याची सवय नाहीये आणि हेच आव्हान शिंदे कसं पेलणार हा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा. लवकरच राज्यात मिनी विधानसभा अर्थात जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुका होत आहेत. या पार्श्वभूमीवरती या निवडणुकांसाठी मजबूत संघटन उभं करणं हे आव्हानात्मक काम शिंदेंच्या वाट्याला आलंय. एकीकडे महाविकास आघाडीचं काय होणार हा प्रश्न उभा असतानाच दुसरीकडे पक्षात नवे नेते उभा करावे लागतील हे मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. पुढील 5-10 वर्षाचा विचार करून कार्यकर्त्यांची फळी उभारावी लागेल, म्हणजेच शिंदेसमोर आव्हानांचा डोंगर उभा आहे. पण एकंदरीतच विचार केला गेला तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा आता राजकीय बॅड पॅच सुरू आहे. कारण पक्ष फुटल्यानंतर जो कोर गट उरला तो अनेक अर्थांनी कमकुवत गट ठरला. पार्टीने स्थानिक पातळीवरील मजबूत चेहरे गमावलेले आहेत. अनेक ठिकाणी प्रभावी नेतृत्व चेहरे नाहीयेत. संधी असून देखील नवं नेतृत्व तयार व्हायला तयार नाही हे चित्र आहे. तर दुसरीकडे नवे नेतृत्व पक्षात यायला तयार नाही आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रसार माध्यमांमध्ये सकारात्मक पब्लिसिटी नाहीये. यामुळे ही बॅड बॅच आहे का असा सवाल उपस्थित होतो. शशिकांत शिंदेंना याच बॅचला नव्यानं घडवायचं आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे सार्वजनिक वाद जरी कमी दिसत असले तरी अंतर्गत संघर्ष तितकाच तीव्र आहे. कारण जयंत पाटील आणि रोहित पवार यांचे उडालेले खटके महाराष्ट्राने अनुभवले पाहिलेले आहेत. शिवाय आव्हाड आणि रोहित पवारांचा संघर्षही लपून राहिलेला नाहीये. यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून शिंदेंच्या मॅनेजिंग स्किलची कसोटी लागणार आहे. त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन सामावून काम करावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जयंत पाटील यांना पक्षातच थांबवणं. हे शिवधनुष्य शिंदे पेलू शकतील का हाही प्रश्नच आहे. कारण अलीकडच्या काळात जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्षपद अगदी नकोसं झालं होतं, त्यामुळे ते थांबतील का यावरही शंका आहे. शिवाय 2029 पर्यंत राज्यात सत्तेची कोणतीही संधी नाहीये, त्यामुळे जयंत पाटील पुढची 4 वर्ष विरोधी पक्षातच राहतील का यावरही राजकीय वर्तुळात खल सुरू आहे. शिंदेंच्या नेमणुकीनंतर पक्षात काही प्रमाणात नवा उत्साह दिसतोय. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात त्यांची काहीशी पकड आहे आणि शरद पवारांचा पश्चिम महाराष्ट्रावरती अजूनही प्रभाव देखील आहे.
महानगरपालिका निवडणुका, नगरपालिका, ग्रामपंचायत हे संघटन परत उभं करण्याचे टप्पे नक्की असतील, पण शरद पवारांच्या पश्चात नेतृत्व घडवण्याच्या प्रक्रियेची ही सुरुवात देखील असू शकते. सहकारातील पाटील गेले आणि कामगार नेते शिंदे आले, हे फक्त नावापुरते बदल नाहीयेत, तर पवार गटाच्या राजकीय मॅनेजमेंटची नवी दिशा दर्शवणारे निर्णय आहेत. शिंदेंना संधी आहे पक्षाला नव्याने घडवण्याची, पण या संधीचं ओझं होऊ नये याची त्यांना काळजी मात्र नक्कीच घ्यावी लागेल. राष्ट्रवादीच्या सध्याच्या गोंधळलेल्या अवस्थेत शशिकांत शिंदेंनी जर संयम, संवाद आणि संघटन या त्रिसूत्रीवरती काम केलं तर कदाचित ही बॅड बॅच एक कमबॅक बॅच ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, शशिकांत शिंदे यांची नवीन इनिंग कशी असेल? शिंदे हे शिवधनुष्य पेलतील का, की राष्ट्रवादीचा बॅड पॅच अजूनही कायम राहील? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच विश्लेषण Vibesला सबस्क्राईब करा.